नमस्कार मंडळी, मी सारिका. कुकिंग विथ सारिकामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाचा सगळ्यात आवडता नैवेद्य, मौसूद आणि पारंपरिक तळणीचे मोदक. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात परफेक्ट मोदक कसे तयार करायचे ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता मोदकाच्या पारीसाठीचं साहित्य बघूयात. त्यासाठी मी घेतलंय एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, एक वाटी बारीक रवा, मीठ आणि दोन चमचे गरम तुपाचं मोहन. आता एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ, बारीक रवा, मैदा, थोडंसं मीठ आणि कडकडीत तुपाचं मोहन घालून त्याला चांगलं मिक्स करून घेतलंय. लागेल तसं पाणी घालून त्याचा मौसूद असा गोळा तयार करून घेतलाय. आता हे पीठ मी अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून दिलंय. आता सारणासाठीचं साहित्य बघूयात. एक नारळ खोवून घेतलाय, एक वाटी पिठी साखर, दोन चमचे तूप घेतलंय. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. एक चमचा खसखस मी भाजून बारीक केली आहे आणि वेलची पावडर. आता गॅसवर कढई ठेवून त्यात दोन चमचे तूप घालून घ्यायचंय. तूप गरम झालं की त्यात खोवून घेतलेला नारळ टाकून परतून घ्यायचंय. याच्यामध्ये तुम्ही बारीक रवासुद्धा भाजून घालू शकता, पण मी इथे फक्त खोवलेला नारळच वापरलाय. आता त्यात मी घालून घेतेय पिठी साखर आणि त्यालाही चांगलं परतून घेतलंय. तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. तीन ते चार मिनिटं परतून घेतल्यानंतर त्यात टाकून घेते मी खसखस पावडर आणि ड्रायफ्रूट्स आणि तेही चांगलं परतून घेतलंय. आता गॅस बंद करून त्यात टाकून घेतली आहे मी वेलची पावडर आणि तयार आहे आपलं सारण. आता थोडा वेळ सारण थंड करण्यासाठी ठेवून देऊयात आणि पारीची तयारी करूयात. आम्ही भिजवून घेतलेल्या पिठाचा एक मोठा गोळा घेऊन तो पोळपाटावर लाटून घेतलाय. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. एकसारखे मोदक होण्यासाठी मी वाटीने त्याचे गोलाकार पारी पाडून घेतलेत. आता त्यातली एक पारी घेऊन त्यात सारण भरून त्याला कळ्या पाडून त्याचा छान मोदक तयार करून घेतेय. बघा, अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने कळीचा आकार द्यायचा, फार दाबायचा नाही, नाहीतर मोदक फाटू शकतात. पीठ अगदी मौसूद झालंय, त्यामुळे कळ्या छान पडत आहेत.
आता उरलेले सगळे मोदक मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेत. आता कढईत तेल गरम करून मी सगळे मोदक मंद आचेवर तळून घेतलेत. मोदक अगदी मध्यम आचेवर तळायचे. जास्त आच ठेवली तर लगेच काळपट होतात. दोन्ही बाजूने व्यवस्थित सोनेरी झाले की बाहेर काढायचे. तर अशा प्रकारे आपले खुसखुशीत आणि स्वादिष्ट मोदक खायला अगदी तयार आहेत.